शिवशक्ती भीमशक्ती एकत्र आली पाहिजे, मराठा दलित युती झाली पाहिजे असं वाक्य तुम्ही अनेकदा ऐकलं असेल. किंबहुना मधला काळ पाहिला तर आंबेडकरी नेत्यांची काँग्रेस आणि हिंदुत्ववादी नेत्यांशी युती झाल्याचंही पाहिलं असेल. युतीचा उद्देश काय, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेल्या शासनकर्ती जमात बना या मार्गावर चालण्याचा. पण एक रामदास आठवले सोडले तर ही बाब कुणालाही जमली नाही. आंबेडकरी नेत्यांसोबतच्या युत्या वर्षभरातच फुटलेल्या दिसल्या. आता वर्तमानात आनंदराज आंबेडकरांनी आपल्या रिपब्लिकन सेनेची शिवसेना शिंदे गटासोबत युती केली आहे. आता ही युती कुठपर्यंत टिकणार हा नंतरचा भाग राहिला, पण इथे प्रश्न उपस्थित होतोय की आनंदराज आंबेडकरांमागे दलित समाज आहे का? त्यांचा शिंदेच्या शिवसेनेला फायदा होणार का? आणि प्रकाश आंबेडकरांची यावर नेमकी प्रतिक्रिया काय? चला तर मग पाहूयात. नमस्कार, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय maharashtrabhumi. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पुत्र यशवंत यांना दोन मुलं होती, बाळासाहेब उर्फ प्रकाश आणि आनंदराज आंबेडकर. सुरुवातीच्या काळात जेव्हा प्रकाश आंबेडकरांनी आपल्या राजकारणाचा जम बसवण्यास सुरुवात केली तेव्हा आनंदराज हे सुद्धा त्यांच्या सोबतच होते. दोन्ही आंबेडकर भावंडांनी सोबतच आपल्या राजकारणाचं केंद्रबिंदू मराठवाडा आणि विदर्भाकडे हलवलं होतं. दरम्यान रिपब्लिकन पक्षात फूट पडल्यानंतर 1994 साली प्रकाश आंबेडकरांनी आपला स्वतंत्र असा भारिप बहुजन महासंघ स्थापन केला. त्यावेळी सुद्धा आनंदराज ही यांची त्यांना साथ होती. पुढे 1996 आणि 1998च्या लोकसभा निवडणुकीत भारिपची काँग्रेस सोबत आघाडी झाली आणि प्रकाश आंबेडकरांना दोनदा खासदार होण्याची संधी मिळाली. पण त्याच दरम्यान पहिल्यांदा आंबेडकर घराण्यात फूट पाहायला मिळाली. 1998 साली आनंदराज यांनी भारिप बहुजन महासंघातून बाहेर पडत आपल्या रिपब्लिकन सेनेची स्थापना केली. 2018 साली प्रकाश आंबेडकरांनी वंचित बहुजन आघाडीचा प्रयोग केला होता. त्यावेळी सुद्धा रिपब्लिकन सेनेकडून वंचित आघाडीला पाठिंबा देण्यात आला. पण 2020च्या जानेवारी महिन्यात आनंदराज आंबेडकरांनी वंचितमधून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला. दरम्यान वर्तमानात पाहिलं तर आनंदराज आंबेडकरांनी शिवसेना शिंदे गटासोबत युती केली आहे. आगामी काळात होणाऱ्या महापालिका जिल्हा परिषद निवडणुकीसाठी ही युती महत्त्वाची मानली जाते. ठाकरे बंधू एकत्र आल्यामुळे मराठी मतं आपल्यापासून दूर जातील अशी चिंता एकनाथ शिंदेंना सतावते. त्यामुळे त्यांनी आपल्या पारंपरिक वोट बँकला दलित मतांचं पाठबळ मिळवण्यासाठी ही खेळी केल्याचं दिसून येत आहे. पण प्रकाश आंबेडकरांकडून मात्र या युतीवर प्रसिद्धी पत्रकामार्फत नाराजी व्यक्त करण्यात आली आहे. त्यांनी लिहिलंय की सदर युती म्हणजे फुले शाहू आंबेडकर विचारांशी प्रतारणा असून आंबेडकरी जनतेचा विश्वासघात आहे. प्रकाश आंबेडकरांनी दुसऱ्या बाजूला म्हणजे हे तर म्हटलंयच, पण दुसऱ्या बाजूला ठाकरे गटाचे नेते आणि खासदार संजय राऊत यांनी सुद्धा या युतीवर भाष्य केलंय. आनंदराज आंबेडकर आमचे मित्र आहेत. लोकसभेपूर्वी त्यांनी आणि आमची चर्चा सुद्धा झालेली होती. तेव्हा ते म्हणाले की कुठल्याही परिस्थितीत भाजपला मदत होईल असं काम आम्ही करणार नाही. आणि आज त्यांनी शिंदे सेनेशी युती केली आहे. पण आंबेडकरी समाज अजूनही फक्त आणि फक्त प्रकाश आंबेडकरांचंच ऐकतो असा दावा संजय राऊतांनी केलाय. पण संजय राऊतांच्या या दाव्यात तथ्य काय? तर 2024 साली झालेल्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत आनंदराज आंबेडकरांच्या रिपब्लिकन सेनेनं देखील आपलं नशीब आजमावलं होतं. अमरावती लोकसभा मतदारसंघातून स्वतः आनंदराज आंबेडकर हे निवडणुकीच्या मैदानात होते. तसंच वंचित बहुजन आघाडीकडून देखील त्यांना त्यावेळी पाठिंबा देण्यात आला, पण ते मतदारांना आपल्याकडे खेचण्यात पूर्णपणे अयशस्वी ठरले. प्रत्यक्ष निवडणुकीचा निकाल पाहिला तर 19,731 मतांनी त्या ठिकाणी काँग्रेसचे बळवंत वानखेडे निवडून आले, तर दुसऱ्या क्रमांकाची मतं ही भाजपच्या नवनीत राणा यांना पडली होती. तिसऱ्या नंबरवर प्रहारचे दिनेश बुब हे होते, तर आनंदराज आंबेडकर हे चौथ्या क्रमांकावर होते. त्यांना फक्त आणि फक्त 18,793 इतकी मतं पडली. विधानसभा निवडणुकीत सुद्धा आनंदराज आंबेडकरांच्या रिपब्लिकन सेनेनं मुंबई आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये आपले उमेदवार उभे केले होते, पण त्यांचा एकही उमेदवार निवडून आलेला नाहीये. शिवाय त्यांना आपल्याकडं पारंपरिक आंबेडकरी मतदार सुद्धा खेचता आलेला नाहीये. दुसऱ्या बाजूला वंचित बहुजन आघाडीच्या बाबतीत पाहिलं तर लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत त्यांना अपयश मिळालं असलं तरीही पारंपरिक आंबेडकरी मतदार हा त्यांच्यासोबत होता. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत वंचितनं आपला आंबेडकरी मतदार हा टिकवलेला पाहायला मिळाला. त्यामुळं कुठेतरी असं दिसतंय की संजय राऊतांच्या वक्तव्यामध्ये तथ्य आहे. याशिवाय prakash ambedkar यांनी देखील आनंदराज आंबेडकरांना प्रश्न विचारलाय की जनसुरक्षा विधेयक आणून दलित, आदिवासी, मुस्लिमांच्या चळवळीत दडपणाऱ्या सरकारशी आनंदराज युती कशी काय करू शकतात? prakash आंबेडकरांनी आपल्या या प्रश्नातून एका दगडात दोन पक्षी मारले. पहिलं तर जनसुरक्षा कायद्याच्या माध्यमातून सरकार दलित, आदिवासी, मुस्लिम चळवळ दडपण्याचा प्रयत्न करते असा मुद्दा अधोरेखित केलाय, तर दुसरीकडे म्हणजे आनंदराज आंबेडकर या सरकारशी युती कशी करू शकतात असं विचारून आपला दलित, आदिवासी आणि मुस्लिम मतदाराची आनंदराज यांच्याकडे जाण्याची दोर जी आहे ती कापली आहे. आता या सगळ्या विश्लेषणाअंती आनंदराज आंबेडकर यांनी जरी शिवसेना शिंदे गटाशी युती केली असली तरी त्यांच्या येण्यानं शिंदे गटाला कोणताही फायदा होणार नाही असं तरी वरवर दिसतंय. आता यावर तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया कमेंट्सच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.